शेतकरी मित्रांनो, कीटकनाशकांच्या संबंधित अशी एक गोष्ट मी तुम्हाला सांगतोय की ती प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या आयुष्यात माहितीच असायला पाहिजे. कीटकनाशक मारण्याआधी ही माहिती जर एखाद्या शेतकऱ्याला माहिती असेल तर त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो, कदाचित शेतकऱ्याचा जीव सुद्धा याच्यामुळे वाचू शकतो. तर इतकी महत्त्वाची ही माहिती असणार आहे. प्रत्येक शेतकरी कीटकनाशकांचा वापर भरपूर पिकावर करत असतो, म्हणजे कोणताच असा शेतकरी सापडणार नाही की तो कीटकनाशक वापरतच नसतो. मग कीटकनाशकाचं, मग ते कोणत्याही कंपनीचं असू द्या, कुठल्याही ग्रेडचं असू द्या, त्याच्यामध्ये कंटेंट कुठलंही असू द्या, त्याच्यावर एक गोष्ट, एक कॉमन गोष्ट त्याच्यावर नोंदवलेली असते किंवा कोणत्याही कीटकनाशकाच्या कोणत्याही कंपनीच्या कीटकनाशकावर एक निशाण छापलेलं असतं, जे बऱ्याच वेळा लाल रंगाचं, पिवळ्या, हिरव्या किंवा निळ्या रंगाचं यापैकी कोणत्याही एका रंगाचं निशाण त्याच्यावर छापलेलं असतं. मग नक्की या निशाणाचं महत्त्व तरी काय आहे? शेतकऱ्याच्या दृष्टीने या निशाणाची काही गरज आहे का, किंवा हे निशाण नेमकं आपल्याला काय दर्शवतं, म्हणजे आता आपण समजून तरी कसा घ्यायचा? तर त्याकरताच अतिशय महत्त्वाच्या माहितीवर आज व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओ फार छोटा आहे पण हा व्हिडिओ अतिशय माहिती पूर्ण असणार आहे आणि कदाचित तुम्ही कित्येक वेळा कीटकनाशक वापरला असेल पण तुम्ही ह्या निशाणाविषयी कधी विचार केलेला नसेल, पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही नक्कीच या निशाणाकडे जरूर एकदा तरी पाहणार आहात आणि त्याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करणार. त्यामुळे व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. आज माहिती घेतोय कीटकनाशक कोणत्याही कंपनीचं असू द्या त्याच्यावर छापलेल्या एका निशाणा संबंधात. सगळ्यात आधी पाहूयात की कोणत्याही कीटकनाशकावर जर लाल कलरच्या त्रिकोणाची निशाणी दिलेली असेल आणि वरती पॉइझन असं लिहिलेलं असेल तर त्याचा अर्थ, अर्थ तरी नेमकं काय होत असतो. तर मित्रांनो, ही कोणतंही निशाण असू द्या तर हे काय दर्शवतं हे थोडंसं आधी समजून घेऊ. तर मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की कीटकनाशक हे विषारी त्या ठिकाणी औषध आहे, त्याच्यामध्ये विषाचं प्रमाण असतं. तर एक मनुष्याला आणि कोणत्याही प्राण्याला विषाची पातळी दर्शवतात हे निशाण, म्हणजेच कोणत्या औषधामध्ये विषाची पातळी किती आहे हे दर्शवण्याचं काम हे विविध रंगांच्या आधारावर या निशाणांच्या मार्फत केलेलं असतं. मग लाल प्रकारचं जे काय निशाण जर एखाद्या कीटकनाशकावर असेल तर ते सर्वात जास्त विषारी असतं. म्हणजे मनुष्याला काय किंवा कुठल्याही प्राण्याला हे जर तोंडावाटे जर एक मिलीग्राम ते पन्नास मिलीग्राम प्रति वजनाच्या हिशोबात जर त्या ठिकाणी गेलं तर त्या मनुष्य किंवा प्राण्याचा मृत्यू सुद्धा ओढावू शकतो. तर इतकं जबरदस्त विषारी हे लाल रंगाचं निशाण असलेलं कीटकनाशक असतं. त्यामुळे ज्यावेळेस कीटकनाशक ज्यावेळेस लाल रंगाचं निशाण असलेलं जर तुम्ही वापरत असाल, काही जरी वापरत असाल तर नक्कीच तुम्ही याच्यामध्ये भरपूर सावधानी बाळगली पाहिजे, भरपूर काळजी घेतली पाहिजे. मास्क, हँडग्लोव्ज, अंगाला भरपूर प्रकारचे पीपी किट वापरून त्या ठिकाणी केलं पाहिजे. कारण की तोंडात जरी नाही गेलं, अगदी घामांच्या ज्या आपल्या ग्रंथीमधून ते त्वचेमार्फत जरी मध्ये गेलं तरी पॉयझनिंग झालेली बऱ्याच ठिकाणी लक्षात आलेलं आहे. बऱ्याच वेळा फवारा मारल्यानंतर याच्यामधनं लोकांचं त्या ठिकाणी विषबाधा सुद्धा झालेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या प्रकारचं निशाण निशाण कीटकनाशकावर जे असतं तर ते पिवळ्या रंगाचं निशाण.
पिवळ्या रंगाचं निशाण जर एखाद्या कीटकनाशकावर असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं कमी विष त्या ठिकाणी असतं, म्हणजे लाल निशाणापेक्षा थोडंसं कमी विष त्या ठिकाणी असतं, पण तरी सुद्धा हे त्या ठिकाणी याचं विषाचं प्रमाण भरपूर जास्त असतं. हे जर एखाद्या मानवाच्या किंवा एखाद्या जनावराच्या शरीरात एकावन्न मिलीग्राम ते पाचशे मिलीग्राम प्रति किलो हे माणसाच्या किंवा जनावराच्या वजनाच्या प्रमाणात जर गेलं तर त्या माणसाला त्याचा त्या ठिकाणी तोटा दिसायला सुरुवात होतो, याचं विषबाधा सुद्धा होण्याची शक्यता असते. त्यानंतर तिसऱ्या प्रकारचं निशाण जे असतं निळ्या रंगाचं निशाण, तर निळ्या रंगाचं निशाण ज्या कीटकनाशकावर असेल तर ते थोडंसं त्या ठिकाणी कमी, अजून कमी विषारी त्या ठिकाणी असतं. मग हे जर आपण एका सुरक्षेच्या दृष्टीने जर बघितलं तर हे वापरण्यासाठी थोडंसं जास्त सुरक्षित लाल आणि पिवळ्यापेक्षा असतं. मग याचं जर एखाद्या जनावराच्या किंवा माणसाच्या तोंडात जर हे पाचशे एक ते पाचशे मिलीग्रॅम प्रति किलो वजनाच्या हिशोबाने जर गेलं तर त्याला विषबाधा होण्याची शक्यता असते. यानंतर शेवटचं जे काही निशाण हे बऱ्याच औषधांवर असतं तर ते असतं हिरव्या कलरचं निशाण. तर हिरव्या कलरच्या निशाण असलेल्या कीटकनाशकामध्ये भरपूर कमी विष असतं, म्हणजे वापरण्याच्या दृष्टीने सर्वात सुरक्षित असतं. याचं जर आपण विषारी विषबाधा होण्याचं प्रमाण जर बघितलं तर माणसाच्या किंवा जनावराच्या प्रति किलो वजनाच्या जर पाचशे मिलीग्रॅम हे जर पेक्षा जास्त जर हे त्या ठिकाणी तोंडावाटे जर त्या ठिकाणी शरीरात गेलं तर तिथून पुढे विषबाधा होण्यास सुरुवात होत असते. तर मित्रांनो, ही होती वेगवेगळ्या निशाणं जे की कीटकनाशकांच्या सर्वच कंपन्यांवर त्या ठिकाणी असतात. तर अतिशय महत्त्वाची माहिती होती. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा.